बुलढाण्याच्या पिंपरी गावामध्ये डायरियाची साथ पसरलेली आहे. अनेक ग्रामस्थांना डायरियाची लागण झालेली आहे. विहिरीच्या पाण्यामधून डायरिया झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आरोग्य यंत्रणा तिथं पोहोचली नसल्याची तक्रार हे ग्रामस्थ करतायत. या ग्रामस्थांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
Buldhana जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातल्या सगळ्यात शेवटच्या गावात आहे मी. पिंपरी आडगाव असं या गावाचं नाव आहे. माझ्या मागं असलेली गर्दी जी आहे ना, हे गावकरी सध्या त्रस्त आहेत. उलटी, जुलाब, संडास लागली आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी या गावकऱ्यांना असं एकत्र यावं लागलं ते फक्त पाण्यासाठी. पाणी स्वच्छ नसल्या कारणाने या ठिकाणचे जे गावकरी आहे, या गावातले ग्रामस्थ आहे, ते आजारी पडलेले आहे. अर्ध गाव आजारी पडलं असं ते सांगतात. विशेष म्हणजे आता ही जी विहीर आहे, या विहिरीतलं पाणी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट इकडे. विहिरीतलं पाणी जर बघितलं तुम्ही तर ते फारसं असं पिण्यायोग्य नाहीये. थोडं पिवळसर पाणी या गावकऱ्यांना प्यावं लागतं. बरं, याहूनही अधिक गंभीर बाब तुमच्या निदर्शनास आणून देतो. दोन टाक्या त्या गावात, दोन टाक्या त्या दाखवायच्या ह्या त्या. ती जी पलीकडची जी निळ्या कलरची टाकी, ती 7-8 वर्षांपूर्वी तिचं बांधकाम झालं होतं. टेस्टिंगमध्ये ती टाकी फेल गेली. त्यानंतर ही नवी टाकी बांधण्यात आली. नवी टाकी अजून सुरू झालेली नाही आणि गावात कोणतीही पाईपलाईन, कोणतीही नळ योजना अजूनपर्यंत सक्रिय करण्यात आलेली नाही असा ग्रामस्थांचा आरोप आहे. या मायमावल्या या ठिकाणी लक्ष्मीपूजना दिवशी या अशा या ठिकाणी बसलेल्या आहेत वैतागून, कारण की पाणीच मिळत नाही म्हणून या मावल्यांना त्रास होतोय. प्रश्न मांडायचा कोणाकडं हा सगळ्यात मोठा प्रश्न यांच्यासमोर उभा आहे. आजारी पडले परंतु आरोग्य यंत्रणा या ठिकाणी पोचलीच नाही असं ते सांगतात. आजी इकडे या जरा. पाणी नाही का?
नाही, पाणी नाही या गावांदी. निरा मच्छल पाणी आहे आणि पिवळं पिवळं पाणी आहे. पिवळंच पाणी आम्हाला प्यायला लागलं म्हणून आम्ही सर्वजण बिमार पडलो. आज दिवाळीचा दिवस आहे, मी निरा झिंगा बहीण सारख्या दिसून राहिलो. हा, आमचे लेकरं बिमार आहात, आम्ही बिमार आहोत. एवढ्या मोठे 5 फूट बाया आम्ही निरा अंगावर घेऊ घेऊन निजेल आहोत. मग आमचा हात पुकार घेत ना का कोणीच? मग कोण करीन? गावातले अधिकारी करतील का नाही हे?
कोणी डॉक्टर वगैरे कोणी
नाही, कोणीच नाही आलं. वानखेडे.
Zee 24 Taas.